नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी विषयातील पान नंबर त्रेपन्न वरील जाहिरात वाचन, जाहिरातीची ओळख हा घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील पान नंबर त्रेपन्न वरील जाहिरात वाचन, जाहिरातीची ओळख. विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी शब्दात आकर्षक पद्धतीने एखाद्या वस्तूची, नाटकाची, शिबिराची, सिनेमाची, प्रदर्शनाची जाहिरात होत असते. या जाहिराती वर्तमानपत्रात, मासिकांमध्ये, टीव्हीवर आपण पाहत असतो. अशाच काही जाहिराती आपण नमुने दाखल पाहूया. बालमित्रांनो, आपण रोज टीव्हीवरती वेगवेगळ्या मालिका बघतो, कार्टून बघतो आणि हा प्रत्येक कार्यक्रम जो पाहतो त्या कार्यक्रमाच्या मध्ये आपल्याला वेगवेगळ्या जाहिराती दाखवल्या जातात आणि या जाहिरातींमध्ये वेगवेगळ्या वस्तूंच्या जाहिराती आपण पाहत असतो. या जाहिराती पाहिल्यानंतर ती जाहिरात ज्या वस्तूविषयी आहे ती वस्तू आपल्याला नक्कीच घ्यावीशी वाटते आणि हेच तर जाहिरातीचे तंत्र आहे. अशा जाहिराती आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण जर बाजारात फिरत असू तर मोठमोठे पोस्टर लागलेले असतात आणि त्या पोस्टरवरती वेगवेगळ्या वस्तूंच्या जाहिराती असतात. त्याचबरोबर आपण वर्तमानपत्रे, पाक्षिके, साप्ताहिके किंवा मासिके यांसारखी नियतकालिके वाचत असतो. या नियतकालिकांमधूनही वेगवेगळ्या वस्तूंच्या जाहिराती आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर वर्तमानपत्र पाहत असू तर या वर्तमानपत्रांमध्ये वेगवेगळ्या वाहनांच्या, वेगवेगळ्या साबणांच्या, टेलिव्हिजनच्या, चहा पावडरच्या अशा वेगवेगळ्या जाहिराती आपल्याला पाहायला मिळतात. या जाहिराती कशासाठी करतात? तर जाहिराती करण्यामागे एखादी वस्तू किंवा एखादी गोष्ट ही सर्वांना माहीत व्हावी, त्या वस्तूचे किंवा गोष्टीचे वैशिष्ट्य काय आहे आणि ती कशी उपयोगी आहे हे माहिती व्हावे यासाठी जाहिरात केली जाते.
वर्तमानपत्रामध्ये अशा प्रकारच्या वेगवेगळ्या वस्तूंच्या, सिनेमांच्या, नाटकांच्या, शिबिरांच्या, नोकरीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती आपल्याला पाहायला मिळतात. या जाहिरातींमध्ये आपल्याला ती जाहिरात नेमकी कोणत्या वस्तूविषयी किंवा गोष्टीविषयी आहे याची माहिती मिळतेच. याशिवाय ती गोष्ट कोणती आहे, ती वस्तू कोठे मिळेल, त्या वस्तूचे किंवा गोष्टीचे नेमके वर्णन आणि तिचा उपयोग या सर्व गोष्टी जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या असतात.
अशीच एक जाहिरात आपल्या इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकात पान नंबर त्रेपन्न वरती दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रथम या जाहिरातीचे आपण वाचन करूया. या या पक्ष्यांचे नाटुकले पहा, बालकांच्या आग्रहास्तव. जाहिरातीच्या वरती सुरुवातीलाच पक्ष्यांचे नाटुकले पहा म्हणजेच पक्ष्यांचे नाटक आहे आणि बालकांच्या आग्रहास्तव म्हणजे हे नाटक सादर करण्यासाठी बालकांचा आग्रह आहे. तिकीट बालकांना पाच रुपये, मोठ्यांना पंचवीस रुपये, फक्त एक दिवस. या ठिकाणी लहान मुलांसाठी पाच रुपये तिकीट आहे तर मोठ्या माणसांना पंचवीस रुपये तिकीट आहे आणि हे नाटक फक्त एकच दिवस असणार आहे. नाटकाचे नाव आपल्याला मोठ्या अक्षरात लिहिलेले दिसते आहे, किलबिल. या नाटकाचे लेखक सागर मासे, दिग्दर्शक माकडोजी उडीमारे आणि या नाटकातील कलाकार आहेत पोपट हिरवे, कावळोजी काळे, बगळेजी पांढरे, कोंबडोजी तुरे, कोकिळ गायके आणि चिऊताई चिमणे. टीप: पहिली दुसरीतील मुलांना मोफत प्रवेश, त्यांना बिस्किट पुडा मिळेल. हे नाटक पाहण्यासाठी इयत्ता पहिली व दुसरीत शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश आहे. त्याचबरोबर या पहिली व दुसरीतील विद्यार्थ्यांना बिस्किट पुडा सुद्धा देण्यात येणार आहे. या नाटकाचे ठिकाण आहे सिंहजी नाट्यगृह, ससोबा रोड, लांडगे नगर, वनपूर. या नाटकाची तारीख व वेळ दिनांक सव्वीस जानेवारी रोजी हे नाटक आहे. सायंकाळी पाच ते सात या वेळेत हे नाटक आहे. हे नाटक दोन तासाचे आहे हे आपल्या लक्षात येईल. त्याचबरोबर या जाहिरातीमधील जी नावे आहेत, जी ठिकाणांची नावं आहेत, ती प्राणी व पक्ष्यांच्या नावावरून तयार केलेली दिसत आहे.
आता या जाहिरातीवरील काही प्रश्न व त्यांची उत्तरे पाहूया. आपल्याला या जाहिरातीवर सूचना दिली आहे, जाहिरात वाच व उत्तरे लिही. आपण आताच या जाहिरातीचे वाचन केलेले आहे. आता या जाहिरातीवर आधारित प्रश्नांची उत्तरे देऊया. एक, बालकांसाठी तिकिटाचा दर. विद्यार्थी मित्रांनो, बालकांना फक्त पाच रुपये तिकीट दर आहे. दोन, मोफत प्रवेश कोणाला? विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पहिली व दुसरीतील मुलांना मोफत प्रवेश आहे, त्यांना तिकीट काढावे लागणार नाही. तीन, पक्ष्यांच्या नाटुकल्याचे ठिकाण. पक्ष्यांचे नाटुकले जेथे सादर केले जाणार आहे ते ठिकाण आहे सिंहजी नाट्यगृह, ससोबा रोड, लांडगे नगर, वनपूर. चार, आईबाबांसाठी तिकीट दर. विद्यार्थी मित्रांनो, मोठ्यांना तिकीट दर पंचवीस रुपये आहे, म्हणजेच आई-बाबांसाठी तिकीट दर असणार आहे पंचवीस रुपये. पाच, पक्ष्यांच्या नाटुकल्यातील कलाकार. विद्यार्थी मित्रांनो, किलबिल या नाटुकल्यामध्ये खालील कलाकारांनी भाग घेतला आहे. पोपट हिरवे, कावळोजी काळे, बगळेजी पांढरे, कोंबडोजी तुरे, कोकिळ गायके व चिऊताई चिमणे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील पान नंबर त्रेपन्न वरील जाहिरात वाचन, जाहिरातीची ओळख या घटकाचा अभ्यास केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात वाचन हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.